नमस्कार, मी दीपक पांढरे. आपण बघत आपला यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे लातूर अंबेजोगाई रोडच्या भागामध्ये उड्डाणपुलापासून अलीकडे डाव्या साईडला सोमवंशीनगरचं लोकेशन आहे. त्या भागामध्ये आपल्याकडे प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. प्लॉटची साईज पन्नास बाय साठ आहे, दिशा पश्चिम आहे. साडेतीन हजार रुपये रेट आहे. सातपाणी सँक्शन लेआउट असलेला प्लॉट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट खरेदी करायचा असेल तर नक्की संपर्क करा. मेडिकल कॉलेजकडे जाताना उड्डाणपुलाच्या अलीकडे प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार, मी दीपक पांढरे. तुम्ही बघू शकता याच लोकेशनला आपल्याकडे पन्नास बाय साठचा सातपाणीने सँक्शन लेआउटचा खुला प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. ज्यांना कुणाला अंबेजोगाई रोडला प्लॉट खरेदी करायचा असेल तर नक्की संपर्क करा. साडेतीन हजार रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. प्लॉटची साईज तीन हजार स्क्वेअर फूट आहे. त्यामध्ये पंधराशे पंधराशे स्क्वेअर फूट देखील तुम्ही खरेदी करू शकता. या ठिकाणी बांधकाम वगैरे चालू आहेत. अपार्टमेंट आहे बाजूला, या बाजूला बघू शकताय. अंबेजोगाई रोडला उड्डाणपूल चढायची आवश्यकता नाही. अलीकडे डाव्या साईडला होळकर नगरच्या लोकेशनला हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा आणि असेच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला laturpropertyadda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. या बाजूला बघू शकता, याच लोकेशनला पन्नास बाय साठचा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झाले. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये विश्व ट्रॅव्हल्सपासून जे शिवाजी महाराज चौकाकडे आपण जातो त्या लोकेशनला दैनिक सकाळ पेपरच्या बाजूला laturpropertyadda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.